आनंदा माने जे की शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते तब्बल सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. तिसऱ्या फेरी अखेर शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा माने हे तब्बल सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर म्हणजे चार हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. मंडळी, सांगोला शहर विकास आघाडीचे उमेदवार मारुती आबा बनकर आणि विश्वेश झपके हे मोठ्या फरकानं पिछाडीवर गेल्याचं दिसतंय. मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदा माने हे सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर मतांनी अर्थात चार हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. मंडळी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आनंदा माने यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत सुद्धा आनंदा माने यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे आणि आता तिसऱ्या फेरीचा जो कल आहे, जी मतमोजणी आहे ती समोर येत आहे. सांगोला पॉलिटिक्सला मिळालेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे आम्ही सांगतो की आनंदा माने हे सध्या सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. मंडळी, तिसऱ्या फेरीचा जो निकालाचा कल आहे तर तो हाती येताना दिसतोय. तिसऱ्या फेरी अखेर आनंदा माने हे सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. मंडळी, कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय.
साडेचारच्या पुढे
मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे उमेदवार आनंदा माने हे तब्बल चार हजार सातशे मतांनी आघाडीवर आहेत. चौथ्या फेरीची मतमोजणी आता सुरू झालेली आहे. जवळपास आनंदा माने यांचा विजय निश्चित झाल्याचं समजलं जाते. मंडळी, आनंदा माने यांनी पहिल्या फेरीपासूनच मतांची मोठी आघाडी घेतली होती. चार हजार सातशे मतांनी सध्या ते तिसऱ्या फेरी अखेर आघाडीवर आहेत. त्यामुळे आनंदा माने यांच्या कार्यकर्त्यांमधून मोठा जल्लोष करताना दिसून येत आहे.
मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे की शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा माने हे तब्बल चार हजार सातशे मतांनी आघाडीवर आहेत आणि तिसरी फेरी जवळपास पूर्ण झालेली आहे. आता चौथ्या फेरीला सुरुवात होत आहे. चौथ्या फेरीची मतमोजणी अर्थात सुरू झालेली आहे. तिसऱ्या फेरीचा निकाल हाती आलाय. मंडळी, या दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकता की आनंदा माने यांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष व्यक्त करताना दिसून येत आहे. मंडळी, तब्बल चार हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी आनंदा माने हे आघाडीवर आहेत. आनंदा माने यांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जात असल्याचं दिसतंय. मंडळी, आनंदा माने हे चार हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी तिसऱ्या फेरी अखेर आघाडीवर आहेत. मंडळी, आताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. आनंदा माने जे की नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते चार हजार पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. तिसऱ्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली. चौथ्या फेरीचं जी मतमोजणी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. पहिल्या फेरीपासूनच आनंदा माने हे मोठ्या मताधिक्यानं आघाडीवर होते. तिसऱ्या फेरी अखेर ही तब्बल चार हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी ते आघाडीवर आहेत. चौथ्या फेरीची जी मतमोजणी आहे ती सुरू झालेली आहे. मंडळी, आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग न्यूज आहे. आनंदा माने हे चार हजार सातशे मतांनी चार हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी सध्या आघाडीवर आहेत. तिसऱ्या फेरीची जी मतमोजणी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आहेत, जल्लोष व्यक्त करताना दिसत आहेत.